महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांच्या तारखा आज जाहीर होण्याची शक्यता. निवडणूक आयोगाची आज दुपारी तीन वाजता पत्रकार परिषद. इतर राज्यातील पोटनिवडणुकाही जाहीर होण्याची शक्यता. मुंबईत आज महाविकास आघाडीचा मेळावा. तीनही पक्षाचे वरिष्ठ नेते राहणार हजर. आघाडीच्या प्रचाराचा फोडणार नारळ. विधानसभेसाठी जनसुराज्य पक्षानं फुंकलं रणशिंग. विनय कोरेंकडून पहिल्या उमेदवाराची घोषणा. महायुतीत पंधरा जागांची मागणी. अजित पवारांनी घरवापसीच्या प्रश्नांना उत्तर देणं टाळलं. हिंदीतल्या मुलाखतीत नो कमेंट्सचीच चर्चा. आतापर्यंत महाराष्ट्रातल्या ऐंशी लाख लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा. सरकारचं लक्ष एक कोटी महिला. लाडकी बहीण योजनेच्या प्रचारासाठी एकशे नव्याण्णव कोटींचा खर्च. मतांसाठी महाराष्ट्र विकायला पण कमी करणार नाहीत. वडेट्टीवारांनी जी आर ट्विट करत आकडेवारी मांडली. लोकसभेत महायुतीच्या चाळीस जागा आल्या असत्या तर लाडक्या बहिणींकडे ढुंकूनही पाहिलं नसतं. सुप्रिया सुळेंची टीका. जनतेच्या टॅक्सचा पैसा असल्याचं वक्तव्य. कोलकाता रेप आणि मर्डर प्रकरणी आयएमएची मोठी घोषणा. शनिवारी सकाळी सहा पासून डॉक्टरांच्या सेवा चोवीस तासांसाठी राहणार बंद. जागतिक आरोग्य संघटनेकडून एमपॉक्स विषाणूची आणीबाणी. आफ्रिकेत पाचशे पेक्षा जास्त मृत्यू. हैदराबादही अलर्टवर. इस्रोने पुन्हा एकदा रचला इतिहास. ईओएस झिरो एट पृथ्वी निरीक्षण उपग्रह अवकाशात झेपावला. स्मॉल सॅटेलाइट लॉन्च व्हेकलवरून यशस्वी प्रक्षेपण.